नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश वाघमोडे, UPSC अकॅडमीच्या official YouTube channel Study With Academia तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्ही मागे न्यूज बघत असाल, कालपर्यंत आजपर्यंत तुमच्यापर्यंत ही वाऱ्याच्या वेगाने ही बातमी येऊन धडकली असेल, यात काही कसलीही शंका नाही. तुमच्यासाठी, आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची अशी ही न्यूज आहे, कारण की शिवरायांच्या विचारांचा वारसा, शिवरायांच्या कर्तृत्वाचा वारसा, शिवरायांच्या शौर्याचा वारसा, आपल्या मावळ्यांच्या त्यागाचा वारसा चं जतन ज्या घटकाच्या माध्यमातून आज केलं जाते वर्तमान काळामध्ये, ते म्हणजे आपले गडकोट, जे आपल्या इतिहासाची, जे आपल्या त्यागाची, जे आपल्या शौर्याची साक्ष देत अजूनही अभिमानाने महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या अंगखांद्यांवर डौलाने उभे आहेत. त्या गडकोटांविषयी अतिशय अभिमानाची अशी बातमी काल नुकतीच आलेली आहे. त्यासाठी सर्वांचे खूप खूप असे अभिनंदन सर्वप्रथम. आणि ती न्यूज अशी काय आहे ती आपण थोडक्यात आज बघणार आहोत, कारण की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची अशी ही न्यूज आहे. त्यासोबतच काही ऐतिहासिक थोडासा टच या न्यूजला देता येईल का तेही आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर न्यूज अशी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा मराठा लष्करी भूप्रदेश म्हणजेच Maratha military landscape of India असा या शीर्षकाखाली युनेस्कोच्या जागतिक वारसा नामांकन यादीत समावेश करण्यात आलेला आहे. किती? तर एकूण अशा 12 किल्ल्यांचा, छत्रपती शिवरायांचा म्हणजेच आपल्या स्वराज्याचा, आपल्या रयतेच्या 12 किल्ल्यांचा समावेश हा मराठा लष्करी भूप्रदेश म्हणजेच Maratha military landscape of India असा युनेस्कोच्या जागतिक वारसा नामांकन यादीत समावेश करण्यात आलेला आहे. तर या 12 किल्ल्यांपैकी 11 किल्ले हे महाराष्ट्रातील आहेत आणि एक किल्ला जो आहे तो म्हणजे जिंजीचा, तो तामिळनाडू या राज्यातील आहे. ही माहिती लक्षात असू द्या, कारण की 12च्या 12 किल्ले हे महाराष्ट्रातील आहेत का असा स्टेटमेंटमध्ये फॉर्ममध्ये क्वेश्चन येऊ शकतो, तर ती चुकीची, तर ते स्टेटमेंट चुकीचं ठरेल, कारण की महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि इतर राज्यात म्हणजे तामिळनाडू राज्यातील जिंजी हा किल्ला असा 12 किल्ल्यांचा समावेश या यादीमध्ये करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर शिवकालीन युद्ध पद्धती जी होती, जी शिवकालीन युद्ध पद्धती संरक्षणाच्या दृष्टीने, म्हणजे ते संरक्षण रयतेचं संरक्षण असो किंवा आपल्या स्वराज्याचं संरक्षण असो, तर त्या शिवकालात युद्ध पद्धती संरक्षणाच्या दृष्टीने गडकोट म्हणजे दुर्गांना अनन्यसाधारण असं महत्व होतं. त्यासंबंधी एक वाक्य जे आहे ते खूप फेमस असं आहे, ते म्हणजे असं की संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. कोणतं ते स्टेटमेंट आहे? तर संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग या एका वाक्यावरून आपल्याला त्या गडकोटांची माहिती, गडकोटांचं महत्व याचा आपल्याला ओळख होते की काय महत्व असेल त्यावेळेस गडकोटांचं, तर संपूर्ण राज्याचं सार म्हणजे दुर्ग. ठीक आहे, असं मानले जात होते. आक्रमकांच्या गुलामगिरीच्या जोखडातून मराठी रयतेला आणि मनांना मुक्त करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा यादीत झाला आहे. हा निर्णय 47व्या युनेस्को जागतिक वारसा समितीच्या अधिवेशनात पॅरिसमध्ये मंजूर झालेला आपण बघू शकतो. ठीक आहे, ही युनेस्कोचं कितवं अधिवेशन होतं, तर हे युनेस्कोचं एकूणातलं 47वं अधिवेशन होतं. ठीक आहे, 47व्या युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीच्या अधिवेशनात कुठे, पॅरिसमध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आपण जी माहिती बघितली आता त्याविषयी थोडीशी अजून इन डिटेल्स की बाबा कोणते किल्ले आहेत ते, 11 किल्ले महाराष्ट्रातील आणि एक किल्ला कोणता इतर राज्यातील आहे ते विषय आपण पुढे बघूयात. ओके, इथे तुम्ही पाहू शकता महाराष्ट्रातील 11 किल्ले कोणते आहेत आणि 12वा जो किल्ला आहे तो जिंजीचा, तामिळनाडू राज्यातील तो किल्ला आहे. ठीक आहे, महाराष्ट्रातील 11 किल्ले, पहिला किल्ला साल्हेर, जो महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला म्हणून ओळखला जातो. भूगोलामध्ये तुम्ही अभ्यास करताना अभ्यासला असेल साल्हेरची उंची किती आहे, काय आहे, आणि तो महाराष्ट्राचा सगळ्यात उंच किल्ला आहे जो नाशिक जिल्ह्यामध्ये येतो. ठीक आहे, दुसरा किल्ला आहे शिवनेरी, छत्रपती शिवरायांचं जन्मस्थान. ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्या किल्ल्याचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. 3 नंबरला आहे राजगड, आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून आपण ओळखला जातो, ज्यावर शिवरायांचा खूप सारा कार्यकाळ, आयुष्याचा थोडा खूप सारा कार्यकाळ या गडावर शिवरायांनी व्यतीत केला. महाराष्ट्र आपल्या राज्य स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून राजगड. रायगड स्वराज्याची दुसरी राजधानी रायगड किल्ला, त्या किल्ल्याचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण बघू शकतो प्रतापगड. ओके, प्रतापगड या किल्ल्याचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर पन्हाळा, 7 नंबरला आहे लोहगड, 8 नंबरला आहे खांदेरी सागरी किल्ला आहे, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग आणि 11 नंबरला आहे सिंधुदुर्ग आणि 12 नंबरचा आपण किल्ला बघू शकतो जिंजी, जो तमिळनाडू राज्यामध्ये आहे. तर 11 किल्ले हे महाराष्ट्रातील आहेत आणि एक 12वा किल्ला जो आहे तो तमिळनाडू राज्यातील आहे. या इथे आपल्याला इमेज फॉर्म मध्ये पण दिलेला आहे, थोडंसं इमेज फॉर्म मध्ये माहिती लक्षात राहते, या दृष्टिकोनातून आपण इमेज टाकून माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. बघू शकता इथे तुम्ही 1 नंबरला साल्हेर, शिवनेरी, राजगड, रायगड, प्रतापगड, पन्हाळा, लोहगड, खांदेरी, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि जिंजी. ठीक आहे, पुढे जाऊयात आपण नेक्स्ट स्लाइडकडे. तर पुढची माहिती अशी आहे की जो वारसा, जो आपल्या गडकोटांविषयी अतिशय महत्वाचं म्हणजे जे स्थापत्यशास्त्र आहे, जे आपण अनेक गडकोटांवर बघतो, ते असं अद्वितीय असं आहे स्थापत्यशास्त्र. जगामध्ये कुठेही ते स्थापत्यशास्त्र दिसून येत नाही. तर त्या बेसवर आपल्याला हा वारसा स्थळांच्या यादीमध्ये आपल्या गडकोटांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर ते स्वराज्य निर्मिती आणि ते टिकवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले वैभव उभारले. म्हणजे आपण बघू शकतो की स्वराज्य निर्मिती आणि ते स्वराज्य टिकवण्यासाठी असेल, रयतेच्या संरक्षणासाठी असेल, तर गडवैभव जे आहे, गडकोटांचं वैभव जे आहे ते शिवरायांनी आपल्या उभारलेलं, जे आज मी त्या शिवकाळात म्हणा किंवा आज मी ते 350 किल्ले आपल्या महाराष्ट्रामध्ये असल्याचे दिसून येतात. ठीक आहे. शत्रूला न दिसणारे दरवाजे म्हणजे काही गडकोटांवर दरवाजांची रचना म्हणा किंवा उभारणी म्हणा अशा पद्धतीने केली जायची की ती लवकर गडकोटाचा दरवाजा, मुख्य दरवाजा कुठं आहे तो लवकर दिसून येत नव्हता. तुम्ही रायगडावर बघितलं तर त्याप्रमाणे गडकोटाच्या दरवाजाची जी रचना आहे ती गोमुख टाईप मध्ये केलेली आहे, ते लवकर कळून येत नाही की दरवाजा कुठल्या साईडला. तर त्यामध्ये आहे की सगळ्यात महत्वाचा मुद्दा की शत्रूला न दिसणारे दरवाजे आणि किल्ल्यांचे माची स्थापत्य हे खूप जे हायलाइट होत आहे की माची स्थापत्य म्हणजे काय, हे मराठा स्थापत्यशास्त्रातील महत्वपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण भाग आहेत. ठीक आहे. माची स्थापत्य म्हणजे तुम्ही राजगडावर गेला असाल किंवा तोरणा किल्ल्यावर गेला असाल भोर तालुक्यामध्ये, तर तिथे तुम्ही बघू शकता संजीवनी माची असेल राजगडाची, जी अप्रतिम असं सौंदर्य त्या राजगडाचं आहे. राजगडाचं सौंदर्यच आपण म्हणू शकतो की संजीवनी माची आहे. त्यानंतर तुमची सुवेळा माची आहे, बुधला माची आहे, झुंजार माची आहे. तोरण्यावर देखील तुम्ही गेला असाल तर तिथे त्या माची बघू शकता की सापासारखे वेटोळे, सापासारखे अशी नागमोडी वळणाच्या काहीतरी स्थापत्यशास्त्रातला तिथे एक नमुना दिसून येतो, ती म्हणजे माची. त्या माचीची तटबंदी जर बघितली तर डबल तटबंदी आपल्याला दिसून येते. ते माची स्थापत्य अतिशय अद्वितीय असं आहे, कारण की जगातील कोणत्याही किल्ल्यामध्ये त्या प्रकारचं स्थापत्य आपल्याला दिसून येत नाही. त्या बेसचा म्हणजे त्या गोष्टीचा उल्लेख की ते माची स्थापत्य हे मराठा स्थापत्यशास्त्रातील महत्वपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे. हे माची स्थापत्य जगातील कोणत्याही किल्ल्यात दिसून येत नाही. माची स्थापत्य म्हणजे गडाच्या सुरक्षिततेचा आणि युद्ध कौशल्याचा मुत्सद्दीनीतीने रचलेला भाग आहे. हेच अद्वितीय वैश्विक मूल्य असं आहे. ठीक आहे. आपण आता जे मी तुम्हाला सांगितलं की स्थापत्य, जे माची स्थापत्य जगातील कोणत्याही किल्ल्यात दिसून येत नाही. आणि माची स्थापत्य म्हणजे कसं, गडाच्या संरक्षणासाठी गड कशा पद्धतीने अभेद्य करता येईल, गड कशा पद्धतीने मजबूत करता येईल, त्यासाठी या माची स्थापत्याची रचना केली होती. हे स्थापत्य उभारलं होतं, जे आपण इथे बघू शकतो की राजगडाची थोडंसं तुम्हाला इथे कदाचित ब्लर दिसत असेल यामध्ये इमेजमध्ये, पण तुम्हाला गुगल्सवर वगैरे ती माहिती, गुगल्सवर एक फोटो टाकला की माची स्थापत्य किंवा संजीवनी माची म्हणून टाकली तर तिथे तुम्हाला ते दिसून जाईल. हे थोडंसं असे काय म्हणतो आपण त्याला, हे आकार जो तुम्हाला दिसून येतोय असा असा नागमोडी वळणासारखा आकार, इथे तुम्हाला ही डबल तटबंदी दिसून येते. हे माची स्थापत्य, संजीवनी माची स्थापत्य एवढं सुंदर आणि अप्रतिम असं आहे तुम्ही की प्रत्येकाने राजगड तोरणाला व्हिजिट करून ते बघितलं पाहिजे. हे अद्वितीय असं अमूल्य असा ठेवा जो आहे आपल्या गडकोटांचा, तो वारसा जतन करण्याचा प्रयत्न युनेस्कोच्या साईडने केला गेलेला आहे. आणि अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आता राज्यसेवा जी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये झालेली आहे त्यामधलं GS1 subject जो GS1 म्हणजे हिस्ट्रीमध्ये तुम्हाला स्थापत्य हा घटक आहे, तर त्या स्थापत्य घटकामध्ये कुठेतरी माची स्थापत्य म्हणजे महाराष्ट्रातील गडकोटांचं माची स्थापत्य कशा पद्धतीने होतं, त्याचे वैशिष्ट्य काय आहे, त्याची बांधणी कशी केली होती, या संदर्भात तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर येणाऱ्या लेक्चर्समध्ये राहुल सर तुम्हाला नक्की त्याविषयी माहिती देतील आणि कुठेतरी तो प्रश्न रिफ्लेक्ट होताना तुम्हाला दिसेल येणाऱ्या राज्यसेवा परीक्षेमध्ये, त्याविषयी माहिती करून घ्या. अजून तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. याची जी PPT आहे मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर सेंड करून देईल. ते टेलिग्राम चॅनल लिंक करण्यासाठी, जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जणी लिंक जॉईन होऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद, thank you.